एका बाजूला सत्ता आहे, उपमुख्यमंत्री पद आहे, तर दुसऱ्या बाजूला निधर्मी कार्यकर्ते आणि वरिष्ठ नेत्यांमध्ये वाढत चाललेली नाराजी आहे. त्यामुळंच प्रश्न उपस्थित होतोय, ajit pawar खरंच एकटे पडलेत का? राष्ट्रवादीच्या अजितदादा गट अनेक बैठका, निर्णय प्रक्रिया आणि सोशल मीडियावरील भाष्यातून पक्षातील असंतोष उघड होऊ लागलाय. काही जण पक्षाच्या धोरणांवर नाराजी व्यक्त करतायत, तर काही जण अजित पवारांच्या निर्णय शक्तीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. अजित पवारांनी भाजपसोबत युती करताच अनेक जुन्या राष्ट्रवादी नेत्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली होती. छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ यांसारखे नेते जरी अजित पवारांसोबत दिसत असतील तरीही अंतर्गत मतभेदांमुळे बाहेर काही आणि आत काही असं चित्र सध्या दिसतंय. ajit pawar हे sharad pawar यांचे खंदे वारसदार म्हणून ओळखले जायचे, पण sharad pawar यांच्याच पक्षात फूट पाडून त्यांनी स्वतःचा गट स्थापन केल्यामुळं अनेक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आणि नाराजी निर्माण झाली आहे. जनतेचा आणि कार्यकर्त्यांचा विश्वास परत मिळवणं अजूनही त्यांच्यासाठी मोठं आव्हान आहे. त्याचा परिणाम 2024च्या लोकसभा निवडणुकीत अपेक्षित यश न मिळाल्यामुळे दिसून आलाच होता. आणि कितीही काहीही म्हटलं तरी अजितदादा गटात एक प्रकारची धास्ती आणि नाराजीचं वातावरण आहेच. काही ठिकाणी उमेदवारी देताना कार्यकर्त्यांशी न चर्चा करता घेतलेले निर्णय आता आत्मपरीक्षणाला भाग पाडतायत असंही बोललं जातंय. आणि शेवटी आता अजितदादा एकटे पडलेत अशा चर्चा आहेत. पण एवढी सगळी सत्तेची उलथापालथ केली गेली तरीही अजितदादा एकटे कसे काय पडले? आणि महत्त्वाचं म्हणजे रोहित पवारांनी असं का म्हटलं असेल? अशी कोणती अंतर्गत राजकीय घडामोड घडली आहे? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या अनेक परस्पर विरोधी वारं वाहू लागले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेली फूट, दोन स्वतंत्र गटांची उभारणी आणि त्यानंतरच्या निवडणुकातील धक्कादायक निकालांमुळे राज्यातील सत्ता समीकरण सतत बदलत आहेत. अशातच राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आमदार rohit pawar यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर थेट निशाणा साधत एक वादग्रस्त विधान केलंय. ajit pawar एकटे पडलेत आणि म्हणून त्यांना प्रत्येक निवडणुकीत लक्ष घालावं लागतंय असं rohit pawar म्हणाले. rohit pawar यांच्या या विधानाचा अर्थ केवळ राजकीय टीका असा न घेता त्यामागं दडलेलं पक्ष संघटनेचं वास्तव समजून घेणं आवश्यक आहे. लोकसभा निवडणुकीनंतर ajit pawar गटाला अपेक्षित यश मिळालं नाही. यानंतर कारखाना निवडणुकांपासून ते स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत ajit pawar स्वतः मैदानात उतरल्याचं सातत्यानं दिसतायत. ही जबाबदारी राष्ट्रीय नेते घेणं म्हणजे नेतृत्व क्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होतं आहे असंही राजकीय जाणकार मानतात. rohit pawar नेमकं काय म्हणाले तर अजितदादा राष्ट्रीय नेते आहेत तरीही ते कारखाना निवडणुकीत जीव टाकतायत. उद्या ग्रामपंचायत निवडणुकीतही त्यांना लक्ष घालावं लागेल. त्यांच्या पक्षात दुसरी तिसरी फळीच नाहीये. त्यांच्या या विधानातून राजकीय संघटनात्मक कमकुवतपणा, नेतृत्व वितरणाचा अभाव आणि कार्यकर्त्यांमधील गोंधळ अशा मुद्द्यांवर रोहित पवारांनी अप्रत्यक्ष बोट ठेवले. याशिवाय आम्ही कारखाना निवडणुकीत का नाही याबाबत मी बोलणार नाही, कारण माझ्यावर पक्षाची आता कोणतीही जबाबदारी नाही. माझ्या माहितीनुसार 13 तारीख अर्ज माघारी घेण्याची तारीख आहे, त्यामुळे आमचा पॅनल निवडणुकीत नाही असं अजिबात नाहीये. सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार मिळून एक पॅनल उभं करतायत अशी माहितीही rohit pawar यांनी दिली. शिवाय दिल्लीमध्ये नेतृत्व करणाऱ्या गटनेत्या म्हणून सुप्रिया सुळे काम पाहतायत. आज किंवा उद्या त्या भारतात येतील, त्या इथं नसल्यामुळं बैठकीला उपस्थित नव्हत्या. सुप्रिया सुळे दिल्लीतील सगळा निर्णय घेत असतात, त्या येईपर्यंत कोणी निर्णय घेऊ शकणार नाही. दरम्यान ajit pawar परखड आहेत. राज्याच्या तिजोरीत पैसा नसेल तसं तसं ते बोलून दाखवतात. इथं काही नेत्यांना मात्र कंत्राटातून पैसे काढायचे आहेत. कृषी विभागाचे मंत्री केवळ बोलतात, करत काहीच नाहीत, केवळ जॅकेट बदलत आहेत असा टोलाही rohit pawar यांनी लगावलाय. अजित पवारांच्या पक्षात अजित पवारांवर टीका झाली की कुणीच पुढे येत नाहीत. मात्र अजित पवारांच्या व्यतिरिक्त जर कोणत्या नेत्यावर टीका झाली तर त्यांच्या पक्षातील लोक तुटून पडतात. त्यामुळे ajit pawar एकटे पडले आहेत असं स्पष्टपणे rohit pawar यांनी सांगितलंय. खरं तर एकाच घरातील नेत्यांनी एकमेकांवर अशी टीका करणं घराण्यातील एकात्मतेच्या दाव्यांना सुरुंग लावणार आहे. rohit pawar अजित पवारांच्यावर स्पष्ट बोलण्याची दखल घेत असले तरी त्यांच्या भोवती नेतृत्वाची फळी का नाही हा एक मुख्य मुद्दा आहेच. आणि कृषी मंत्री निष्क्रिय आहेत अशी थेट टीका ही शासकीय कामकाजाच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यासारखं आहे. रोहित पवारांच्या विधानांचा सारांश घेतला तर त्यातून हेच स्पष्ट होतं की अजित पवारांचा पक्ष हा अजित पवारांपुरताच मर्यादित आहे. नेतृत्व विकेंद्रीकरणाचा अभाव आणि स्थानिक नेत्यांची असहाय्यता ही या गटाची सर्वात मोठी कमकुवत बाजू ठरतीये. rohit pawar यांची ही भूमिका म्हणजे राजकारणात केवळ विरोधासाठी विरोध नाहीये, तर अंतर्गत नेतृत्वाला एक प्रकारचा इशारा आहे. राजकीय पक्ष टिकवायचा असेल तर केवळ एक नेता नाही तर नेत्यांची टीम हवी असते असा मेसेज कदाचित रोहित पवारांना द्यायचा असू शकतो असं म्हटलं जातंय. रोहित पवारांच्या या सर्व बोलण्यावर तुम्हाला काय वाटतं? पवार घराणं एकत्र नसलं तरी राजकीय जबाबदारी तरी साथ देणं तुम्हाला अपेक्षित आहे का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.